नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहत आहोत नानासाहेबांच्या अंगावरती सडा टाकताना ऐश्वर्याकडनं पाणी उडतं. ते खूप रागावतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा जानकी तिला सांगते, समोर पाहून सडा मारायचा, कुणाच्या पा अंगावरती पाणी उडणार नाही याचीही काळजी घ्यायची. ऐश्वर्या म्हणते, हो वहिनी, तुम्ही जे जे सांगाल ते मी सगळं शिकणार आहे. तुम्ही जसं जसं बोलाल तसं तसं मी सगळं करेल. नानासाहेब रूममध्ये जातात. इतके कसे भिजून आले म्हणून सुमित्रा विचारू लागते. तेव्हा नानासाहेब सांगतात, ती मूर्ख जानकी आणि मूर्ख ऐश्वर्या दोघी मिळून सडा टाकत आहे आणि तिला आपली जानकी ऐश्वर्याला सडा कसा टाकायचा हे शिकवत आहे. ती मुलगी काही शिकणार नाही आणि आपली जानकी वेळ वाया घालवत आहे त्या मुलीच्या मागे. मला त्या मुलीला पाहिलं की संताप होऊन जातो. मला इतकी चीड येते त्या मुलीला पाहिल्यावरती की बस कधी. पण मला सारंगचा चेहरा डोळ्यासमोर येतो. सारंगसाठी माझा जीव तुटतो. त्या मुलीने केलेला विश्वासघात पाहून मला इतका राग येतो तिचा, काय करावं असं होऊन जातं. तेव्हा सुमित्रा समजवू लागते, आपल्याला त्या मुलीला सहन करावंच लागेल आपल्या सारंगसाठी, कारण सारंगचा तिच्यावरती जीव जडला आहे, तिच्यासाठी तिला सहन करावं लागेल. असं सगळं समजवून सांगते नानासाहेबांना. नानासाहेब चेहरा फिरवून घेतात. मग ऐश्वर्या चांगली मुलगी बनेल, आपल्या जानकीवर विश्वास ठेवा असंही ती सांगते. आणि तुम्ही भिजला आहात, तुमच्यासाठी मी चहा घेऊन येते म्हणून असं म्हणत ती किचनमध्ये जाते. इकडे बाहेर रांगोळी कशी बनवायची हे सगळं ट्रेनिंग आता मास्तरीनबाईंनी सुरू केलं आहे ऐश्वर्यासाठी. ऐश्वर्याला ती शिकवते कशी ड्रॉइंग काढायची, कसं सर्कल काढायचा. पण ऐश्वर्या म्हणते, मला जास्त सवय नाही, मी ड्रॉइंगमध्ये चांगली नाही, पण मी प्रयत्न करेल. तेव्हा जानकी म्हणते, तू शिकशील, तू नक्कीच शिकेल, तू त्याच्यासाठी मी तुला आज टिपक्यांची रांगोळी शिकवत आहे. इंटरनेटवरती खूप माहिती असते टिपक्यांच्या रांगोळीची, तू हळूहळू शिकून जाशील. मग तिला कलर कसे भरायचे, रंग कसे करायचे, सगळं काही ऐश्वर्याला जानकी शिकवत असते. तितक्यात छोटी ओवी तिला बोलते की तू कोणत्या रंगाची र बनवू तुला, आपल्या घरात सगळ्यांचे रंग ठरलेले आहेत, आता तुला कोणता रंग द्यावा म्हणून जानकीला ओवी विचारू लागते. मग तिचं ते बोलणं ऐकून जानकी म्हणते, आमच्या घरात प्रत्येक रंगाला नाव दिलेलं आहे ओवीने. मग ती म्हणते, आता ऐश्वर्या आंटीला कोणत्या रंगाचं नाव देऊ? मग ओवीला एक रंग सुचतो. ओवी लगेच बोलते, काळा रंग. असं ऐकल्यानंतर ऐश्वर्याचा चेहरा उडून जातो. चेहऱ्याचा रंग उडून जात गेल्यानंतर लगेच जानकी तिला समजवते, असं नाही बोलायचं, आपण तिला सफेद रंग देऊया. प्रत्येक रंगात तो सफेद रंग कसा मिक्स होऊन जातो, तशी आपली ऐश्वर्या आंटीही आपल्या सगळ्यांच्या रंगात मिसळून जाईल, सगळ्यांना समजून घेईल. मग लगेच पुन्हा एक विषय ओवी तिच्यासमोर बोलते की तू आमच्या घरी आली होती तेव्हा रांगोळी पुसून गेली होती, तेव्हा मला तुझा खूप राग आला होता, पण आज खूप छान रांगोळी तू काढते म्हणून मला तू खूप आवडते, I love you aunty असं म्हणत तिला मिठी मारू लागते. ऐश्वर्याही तिला thank you म्हणते आणि ओवी घरात निघून जाते. घरातनं हाक येते आणि जानकीलाही जावं लागतं, पण जाता जाता तू रांगोळीत रंग भर असंही सांगून जाते.
ऐश्वर्याला खूप राग येत असतो, आता हे रोज रोज करावं लागेल का? आणि तितक्यात सारंग येतो. सारंग तिला शिकवतो की अशी रांगोळीत रंग नाही भरायचे. मग तो पाठीमागे वळून बघतो, कुणाचं लक्ष नाही ना. ते पाहिल्यानंतर तो ऐश्वर्याला शिकवू लागतो की कसे कसे रंग भरायचे. छान रंग भरले नंतर दोघंजणं रांगोळीकडे पाहत असतात. रांगोळीला कशी कलरची लाईन द्यायची सगळं काही तो तिला पटपट पटपट करून देत असतो. इकडे ऋषिकेश जानकीची वाट पाहत असतो. अजूनही तिने फाईल पाहिली नाही म्हणून तो चिडचिड करत असतो. हिच्याकडे माझ्यासाठी वेळच नाही सध्या, मी इतकं महत्त्वाचं काम ठेवून गेलो आणि तिने केलंच नाही म्हणून त्याची चिडचिड होत असते. तितक्यात ओवीच्या मागे मागे जानकी येते. पहिले अभ्यास करायचा मग नंतर बाकीची मस्ती, आणि आजीकडे जाऊन बसू नको, अगोदर अभ्यास करायचा म्हणजे करायचा असं बोलू लागते जानकी. मग ऋषिकेश तिला उचलून घेतो. मग सांगती, ए, जा ओवी, आंटीने ना आईला मास्तरीनबाई ठेव नाव ठेवलं आहे. मग ऋषिकेश चिडवू लागतो, आहेच ती मास्तरीनबाई, सगळ्यांना धडे शिकवत असते. ओवीला ते बाहेर पाठवतात. मग तो तिच्याशी बोलू लागतो, तू माझी फाईल अजून चेक केली नाही, तू जर सांगणार नाही तोपर्यंत मला शेतकऱ्यांच्या मालाला काय किंमत द्यावी हेही कळणार नाही. तितक्यात ओवी वापस येते, मस्ती करते आणि सगळ्यांना हसायला लावते. मग त्यांची मस्करी चालू असतानाच लगेच रोमॅन्टिक मूडमध्ये ऋषिकेश तिला काहीतरी बोलू लागतो. मास्तरीनबाई आमच्याकडेही लक्ष द्या, आमच्या फाईलकडे लक्ष द्या, असं काय काय बोलू लागतात. मग दोघंजणं रोमॅन्टिक मूडमध्ये येतात आणि मग म्हणते मास्तरीनबाई शिक्षा करेल हं तुम्हाला. ऋषिकेश म्हणतो मास्तरीनबाईंनी दिलेली शिक्षा आम्हाला नक्कीच आवडेल, देऊन देऊन काय शिक्षा देणार. मग दोघांमध्ये तेथे रोमॅन्टिक मूडमध्ये गप्पा सुरू होतात. लगेच जानकी म्हणते तुम्हाला जी शिक्षा हवी आहे ती तुम्हाला मी नंतर देते, असं बोलून ती निघून जाते. खाली आल्यानंतर पाहते ऐश्वर्याची रांगोळी तर तयार झाली आहे आणि भाऊजींच्या पॅन्टला रांगोळीचे रंग लागले. ते पाहिल्यानंतर ती लगेच म्हणते वा, रांगोळीचा रंग खूप छान आहे आणि कलरंगही छान केली आहे, पण कॉपी केलेली दिसते. एक्झाममध्ये कोणाची मदत घेणं म्हणजे कॉपी करणं असं असतं. ऐश्वर्या पुन्हा अशी कॉपी केलेली मला चालणार नाही. सारंगलाही ती म्हणते कुणालाही कॉपी करण्यात मदतही करू नये, पण तुम्ही दोघांनी जी मिळून कॉपी केली आहे तिचा रिझल्ट तर छान लागला आहे, खूप छान रांगोळी दिसत आहे. असं म्हटल्यानंतर सारंगही सॉरी सॉरी बोलू लागतो. जानकी म्हणते आत्ता ह्या वेळेला ठीक आहे, तुम्हाला माफ करते, पण नेक्स्ट टाईम मी तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला ही शिक्षा भोगावी लागेल अशी ताकीदच देते. ऐश्वर्या म्हणते माझा थोडा हात दुखतोय, मी थोडा वेळ आराम करू का? जानकी म्हणते थोडाच वेळ हां. मग तिचा हात दुखतोय म्हटल्यानंतर आजी तिच्याजवळ जाते, काय गं काय झालं? तेव्हा ती म्हणते खूप हात दुखतोय आजी. अगं माई मा बाज माझं म बछडा गं असं म्हटल्यानंतर लगेच ऐश्वर्या म्हणते मला तर माझ्या बाबांचीच आठवण आली. आजी गालगुच्चे धरते, लगेच ऐश्वर्याचे गालही ती चोळू लागते. इकडे सारंगला जानकी प्रेमाने समजून सांगते, हे बघा तुम्ही ना तिला मदत करू नका, मी तिच्या भल्यासाठी हे सगळं करत आहे, मी मुद्दाम नाही करत आहे. तिने सगळं काही शिकावं, आपल्या रंगात रंगावी म्हणून मी तिला शिक्षा करते. तुम्हाला वाईट वाटत असेल पण मलाही तुम्ही समजून घ्या, आम्ही तुमच्यासाठीच हे सगळं करत आहोत.
मग दोघंजणं मिळून रांगोळीचे डबे वगैरे सगळे उचलून घरात घेऊन जात असतात. इकडे ऐश्वर्याशी आजी खूप गप्पा मारत असते. तिला काजू बदाम खायला देते आणि म्हणते, दे मी तुझा हात दाबून देते. हात चेपत असते. एकीकडे ऐश्वर्या काजू बदामही खात असते. खाता खाता दोघींच्या गप्पा चालू असतात, पण काजूचं बदामचा टेस्ट खूप ख खवचट लागतोय. तेव्हा आजी सांगते, हे ना सारंगच्या बारशाचे आहे. हे ऐकल्यानंतर तर ती थुंकूनच देते. इतके प्राचीन बदाम. सारंग म्हणतो, तुम्ही ते खाऊ नका. आजी खूप हट्ट करत असते, खा खा. मग ती नाही म्हणते आणि आजी लगेच रागवते, तुम्ही सगळेजण मलाच नावं ठेवत असतात. आणि सारंग तिच्या हातातनं बदाम घेतो, तूही खाऊ नको. आणि मग आजी रागा रागाने निघून जाते. मग मंगल ऐश्वर्याला बोलवायला येते, तुम्हाला ताईंनी आतमध्ये किचनमध्ये बोलवलं आहे. किचनमध्ये गेल्यानंतर जानकी ऐश्वर्याला सांगते, तुला मी आज स्वयंपाक करायला शिकवणार आहे. बेसिक माणसाला पोटाला खाण्यासाठी जी गोष्ट हवी आहे ती बनवता आली पाहिजे. स्वयंपाक करणं म्हणजे किंवा पुरुषांनी किंवा महिलांनीच केलं पाहिजे असं काही नाही. पण ऐश्वर्या म्हणते, मला तर काहीच येत नाही. मग जानकी म्हणते, आज आपण चपातीपासून सुरुवात करूया. रुमाली रोटी मी तुला आज शिकवते. ती घडी घडीची खूप अवघड असते आहे, मला नाही जमणार असं म्हणत ती लगेच नकार देते. पण जानकी म्हणते, तुला करावं तर लागेल. कणिक मळण्यापासून सुरुवात करूया आपण. पण कणिक कसं मळायचं हेही तिला माहीत नाही. तिला प्रश्न पडतो. मग सारंग तिला मदत करण्यासाठी खिडकीतनं खानाखुणा करायला सुरुवात करतो. एक डिश घ्या, त्यात पीठ टाका. तितक्यात ऐश्वर्याकडे लक्ष देत असताना जानकी खिडकीकडे बघते आणि सारंग पटकन खाली डोकं करून लपतो. मग ती सांगते, माझी मदत लागली तर सांग हं. ऐश्वर्या म्हणते, हो मला काही मदत लागली तर मी तुम्हालाच सांगेल असं बोलते. मग पुन्हा सारंग तिला मदत करतो, पीठ मळण्यासाठी शिकवू लागतो. वाटी घे, पाणी घे, सगळं काही सांगू लागतो. आणि तितक्यात लक्ष जातं जानकीचं सारंगकडे. पण आता पाहिलं तरी न पाहिल्यासारखं करणं, कारण ह्या गोष्टीमधनं ते दोघंजणं जवळीक साधू शकतात हेही ऐश्वर्या जानकीच्या लक्षात येतं. जानकी बघते, ती निघून जाते. इकडे ऐश्वर्याला खूप घाम येतो. घाम आलाय म्हणून तो घाईघाईने टेबल फॅन घ्यायला जातो. त्याला सदू सांगत असतो की तो फॅन नेऊ नका, त्याची वायर लूज आहे, करंट बसतो. पण सारंग काहीच ऐकत नाही, नाही बसत नाही बसत म्हणून लगेच पिन लावतो आणि ऐश्वर्याला फॅनची हवा घालायची म्हणून तो फॅन पकडून उभा राहतो. पण त्या लूज तारेकडे त्याचं लक्ष नसतं. त्याच्यावरती त्याचा हात पडतो आणि जोरजोरात झटके देऊ लागतो, कारण त्याला खूप जोरात करंट बसतो. ऐश्वर्याच्या लक्षात येतं त्याचा आवाज ऐकून, मग ती धावत जाते. त्याच्या अगोदरच हे जान्हवीच्या जानकीच्या लक्षात येतं. जानकी लगेच काठी आणते, त्याच्या हातावरती मारते आणि त्याला त्या करंटपासून सोडवते. हुशारीने जानकीने त्याला वाचवलेलं असतं आणि मग त्याला घरामध्ये सगळे घेऊन जातात. ते बे तो बेशुद्ध असतो आणि सारंगची ती अवस्था कुणालाही पाहवत नाही. नानासाहेब तर इतके चिडलेले असतात, त्यांचा संताप होतो. त्या मुलीसाठी माझा मुलगा स्वतःचा जीवही धोक्यात घालत आहे आणि तुम्ही हे सगळं पाहत आहे. तुम्ही सगळेजण मिळून मूर्खपणा करत आहात. ती मुलगी आम्हाला ह्या घरात नकोच आहे. पण जानकी तुझ्यामुळे आणि ऋषिकेशमुळे तिला ह्या घरात ठेवलेलं आहे, मला ती मुलगी अजिबात सहन होत नाही. जानकी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब ऐकून तरी घ्या, ही दोघांमधली गोष्ट आहे असं आपण समजूया, ती तिला मदत करत होतात असंही सांगू लागतात. पण नानासाहेब कुणाचं काही ऐकत नाही, ते खूप रागवलेले असतात. ते ऐश्वर्याला आणि तिच्या बापाला काय काय बोलू लागतात. ते दोघंजणं खूप स्वार्थी आहे, ते आपल्या घरात आले तरी कधीच सुधारणार नाही, ती त्यांचे चालही सोडणार नाही असं बोलू लागतात. त्यांचं बोलणं ऐकून ऐश्वर्याच्या काळजाचे तुकडे तुकडे होत असतात. सुमित्रा नानासाहेबांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण नानासाहेब इतके रागावलेले असतात ते कुणाचं काही ऐकत नाही आणि नाना परीचे बोल ते बोलू लागतात. आणि ऐश्वर्याला सहनच होत नाही तिच्या वडिलांबद्दल इतके काय काय नानासाहेब बोलताय. आता ह्या सगळ्या प्रकरणातनं तिला सारंगचा चांगुलपणा दिसेल का, त्या दोघांमध्ये जवळीक होईल का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला सिरियल कशी वाटली. आपण नवीन अपडेट मग घेऊन येऊया, तेव्हा आपण पुन्हा भेटूया. बेल आयकॉन बटन दाबायला विसरायचं नाही हां. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.